का वहिनी असं बसलात?
अहो तुमचं भाऊ सकाळी गेलेला अजून आलं नाही तर.
तात्या अजून नाही आलं?
नाहीत ना.
आयला एवढा वेळ नाही लागत त्यांना घरी यायला.
काय माहिती अहो, तिन्ही सांज व्हायला आली तरी कुठं दिसेना तर.
यायला पाहिजे होतं. एक मिनिट हा, पाहतो मी, शोधतो गावामध्ये असतीलच.
बघा बघा तेवढं बघा.
बंड्याला फोन. तात्या, अय तात्या,
तात्या, ए तात्या, तात्या, तात्या.
हो किती बसले गायबान. ए दातीच की कुठे गेल तर?
हे कुठं म्हणजे इथंच बसलोय सकाळपासून.
अरे मग अशी कसला गोंधळ उडाला माहिती का तुला?
काय झालं?
अरे ती ती दातीच क काय त्याचं नाव गुड्या आणि त्याचं म्हातारं आप्पा खुशाल बोलून घेतलंय आम्हाला त्या क्रिकेटच्या भांडणामुळं.
हे मग त्यांनी काय बोलले काय तुम्हाला?
अरे ती म्हणली भांडणं केली तुम्ही, असं केलं तसं केलं, आणि कशाचं काय बोलता बोलता लागला ना त्या गुड्या आम्हाला गचांडा गचांडी करायला.
हो तुला आणलं?
अरे हाणलं म्हणजे तात्याला मला हो की बघ रक्त आणि हे निघलं बाबा माझ्या डोक्याचे.
होय खरं का.
हे बघ
चल रे त्या गुट्या का बघू, ते लय नाटकं झालं. चल उठ.
बसा, मेले येणार होता वय तू.
अरे माझं काम चाललं होतं आणि मला माहिती बी नव्हतं का, नाहीतर शंभर टक्के का गुट्याला तर पिरगाळाच असता येऊन मी.
अरे लका ज्या नाही त्या टायमाला मात्र लका वडापाव खायला चल, ह्याला चल, त्याला चल, सगळीकडे संघ असतो. अशा अडचणीच्या टायमाला नाही ना तू.
माहितीच नव्हतं का, नाही तर आलो असतो. बरं जाऊ दे, तुला लय गुट्याला हाणायची ना, चल घ्यायचं का त्याला?
ऐक ऐक, मग काय झालं थोड्या वेळाने ना ती शीतल आली, मग त्या शीतलनी जरा आमची त्यांची बाजू जरा मिटवती घेतली, नाहीतर मग आमचं काय खरं नव्हतं आज.
मग शितलीने येऊन मिटावलं ना का, मग एवढं काय कात होतो माया.
अरे तिने मिटवलं म्हणून तरी बरं झालं, नाही तर तुम्ही नुसतेच मित्र म्हणायला येतला का.
असं नको म्हणू का, लय जीव लावलाय का तुला.
काय खरं नाही तुमचं. ह्याला विचार. आणि ही दातीच क नुसतं या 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 मागून मध्ये तर काय पडा ना. माझ्या तात्याला मला हाणलंय, सुट्टी नाही त्याला बी.
ए कारला का मुख्य असं असतं का का? हा आपल्यातले आपल्यात पिरगाळायचं की का गुड्या चांगला
ही दातीच क हे तिथं बी हेच करत होतं काम, तर काय करता आलं नाही.
अवघडेला काय यायचं, ह्या तर जिंदगी गेली. बरं काय झालं नेमकं सांग मला.
आहे का काही असो, खाया मिळालं म्हणजे बस, एवढं कळतंय ह्यांना.
गांग आहे का, चल जाऊ दे, आपण तिथं बसू ह्याच्यात गोठ्यात.
अरे तू खाण्या मागला, त्यो खाण्या मागला. हा चला.
होय रे,
आ
मी आलो, मला थोडा टाइम लागेल ना.
कुठे चाललाय तुम्ही?
आलो थोड्याच वेळात
अहो माझं काम होतं जरा, मला बाहेर जायचं होतं,
आलो ना मग.
दळण आणायचंय गावातनं.
मग आल्या आणखी.
नाही नाही मग तुम्ही जाणता का येतानी?
नाही नाही, मी आलो माघारी, मग नंतर बघ तुझं.
काय बाई विशेष आहे माणसाचं, एक काम सांगितलं ते बी धड नाही.
काय दिसतंय का रे?
तेच ना, दिसं नाहीच कोण. कोण आहे का नाही घरात?
बघायचं का जाऊन?
हा, मला पण तसंच वाटतंय. चला बघू.
काय रे,
गुड्डू दादा,
तिथं सोप्या एवढा मोठा माणूस बसलेला दिसला नाही तुला? हा ये इकडं.
तुम्ही इथं कसं काय?
तिकडं काय रे, इथं लगा हत्तीवाणी माणूस दिसा नाही बसलेला सोप्यावर. हा
अहो गुड्डू दादा, हे तुमचं कापड आणि ह्या सोफ्याचं कापड एकसारखंच तर आहे. काय ह्याचं बिचं शिवलं का काय काढून?
ए आर लका अडीच हजाराचा शर्ट आहे आणि काय बी कसं बोलत राहतो. ऐ काय बघतोय तिकडं?
काय नाही, घरात कोण दिसा नाही.
काय भूक बीक लागली का तुला?
नाही नाही, तुम्ही भूक लागली तरी काय तुम्ही स्वयंपाक करून घालणार आहे मला?
मग काय बघतोय सारखं बिरबीर तिकडं? अरे तू बाकीचं बोल नको, भूक लागली असली तर सांग, लगेच सांग तू जेवाय बनवाय.
अहो गुड्डू दादा, इथं तुम्हालाच मिळाला ना, तुम्ही मला काय जेवण द्यायचा?
महिन्यातनं पंधरा दिवस बाहेर जेवाय असतो, कवचित घरी असतो जेवायला. तू तुला किती वेळा नेलाय रे बाहेर जेवाय, माहित नाही का तुला?
तेच की, मग घरचं मिळत नाही ना, तेच
हा
काय कुजबूज चालली?
म्हणलं मी.
कोण आलंय? अरे राम, तू काय म्हणतो सकाळी सकाळी आज?
हा हो हो.
चहा वगैरे सांगू का तुला?
ऐ कशाला त्याला चहा? चहा जर चांगला झाला तर ते दोन कप प्यायल्याशिवाय उठायचा नाही, आणि रोज सकाळी सातला दारात.
काय रे, असं म्हणतोय त्याला? किती कष्टाळू येतो, किती राब राब राबतो शेतात.
शो आणि कष्टाळू आणि आणि नानाची शेती शो सांभाळतो वय. काय तायडे तू बोलते या, बोंबलत हिंडतोय गावात ती.
गुड्डू दादा, मी माझं काम प्रामाणिकपणे करतो आणि तुम्हीच माझ्या मागं गावभर हिंडता.
तुझ्याकडे बोंबलत हिंडत नाही मी तायडे, मी गावातला सगळा कारभार बघतो आणि मग ह्याच्याबरोबर हिंडतो.
गुड्डू दादा, माझी पारच इज्जत काढली तुम्ही. मग मी पण सांगेन ते तुमचं.
सांगेल म्हणजे काय सांगणार आहे रे तू? आणि सांग काय सांगायचं ते.
अहो ह्यांनी दोन आठवडे झालं माझ्याकडून शंभर रुपये घेतलेलं, अजून देईना ते. आणि मी किती दिवस ह्यांच्याकडे येडं घालतोय तरी मला सापडा नाहीत. आणि आज इथं काय आलो तरी असली सोप्यासारखे कपडे घालून बसल्यात. ही लपायची वेगळीच ट्रिक शोधून काढली गुड्डू दादा तुम्ही.
ए यार तोंडाला येईल ती कसं काय बी बोलतोय. कवा घेतल्या तर तुझ्याकडून पैसे? चल जायचंय बाहेर मला.
आता पार महिना होईल की.
अरे चल, काहीतरी बोलत बसतोय. तायडे ह्याच्यावर नको काय विश्वास ठेवू, तू आपला अभ्यास कर. ए चल जायचंय आपल्याला बाहेर.
काय अवघड आहे.
काय करत बसलाय? ते पाणी आणायचं राहिलंय, गुरांना पाणी नाही, घरात स्वयंपाकाला पाणी नाही.
काय बसलो.
हा पाणी आणायचं ठेवून काय करताय तुम्ही मोबाईल मध्ये?
हा, अरे पाणी बी मॅच आणायचं का आता?
मग कोणी आणायचं?
काय तेवढीच कामं राहिल्यात का?
तेवढीच राहिलेत म्हणजे पाणी नाही काय उन्हात आणत मी वाहू का डोक्यावर हंड? हा
काय विषय तुमचा अवघड आहे. मी आता पाणीच आणायचं राहिलो, तेवढंच राहतो करतो.
मग तेवढं बी केलं पाहिजे. आणि हो ते काय तुम्हाला विचारायचं होतं मला बरं. अहो ते नाही का त्या दिवशी तुम्ही बघा सांगत होता मला, काय तुम्ही करत होता म्हणलं नाही बाई, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, तुला सांगतो वेळ आल्यावर.
कशाचं?
काय लावले ती कुणाची भांडणं लावलेली, त्याचं काय हो? त्याचं काय झालं?
काय नाही, ते आपणची न तात्याची होय, त्याचा ते प्लॅन फसला की.
हा का?
भांडणं चांगली पेटली होती आणि त्या दिवशी आपणनी बोलावलं मिटवायला ह्यांना, आणि ते पोपटराव मधनंच कुठनं आलं आणि गुड्डू दादाला खळ्या गळ्यात हात टाकला आणि गेलं घेऊन बाजूला. काय त्याच्या कानात मंत्र फुकला का काडी टाकली. गुड्डू दादा आला आणि गरीब गायवानीच उभा राहिला आणि घेतलं मिटावतं. सगळा प्लॅनच विस्काटला, फिट फिसा फिसाकडला चांगला. काय
नाहीतरी कवा तुमच्या ज्याने काय झालंय, कुठला प्लॅन सक्सेस झालाय सांगा बरं.
अरे ह्या वेळेस नाही झाला, ह्याच्या वेळेस होईलच की, कधी ना कधी गावलच की.
तायडे पाणी दे, लय ताण लागले.
बघा बस बस बघा, माझ्या माहेरावने आलेल्या माणसांना तरी घोटभर पाणी आहे का तुमच्यात द्यायला?
बाहेर कसलं ऊन पडलं.
त्याला नेतो की आता पाणी आणायला आणि आणतो बादलीभर पाजून.
कुठं माझ्या भावाला न्यायचा बेचा नाही अजिबात पाण्याला आणि ह्याला. तुमचं तुम्ही जायचं आणि पाणी घेऊन गप यायचं.
तुला यायचं का नाही माहिती?
तर मी आराम करायला आलोय, मलाच दम लागलाय नुसता. ऊन केवढं वाढलंय. काय काय हा
रामा तू बस र, त्यांना कळशी आणून देते ना, आणू दे उन्हात आणत डोक्यावर हंड त्यांनी, तू बस.
तुम्ही बराबर गांडावलंय मला, बराबर.
आम्ही आम्ही काय गंडावलं
गरीब गाय गरीब गाय म्हणून मारकी म्हैस बांधली माझ्या गळ्यात.
दाजी? तसलं काय बोल नका.
मग काय तुला सांगायचंय? अरे पाणी आणायचं, आता भांडीच घासायची राहिली ती.
मग कोण करायचं? तायडीचा तायडीला जर कळलं ना तर तुम्हाला घरात पण ठेवायची नाही.
अरे तुला सांभाळतोय, तुझ्या बाय बहिणीला सांभाळतोय, अजून कोण राहिलंय का? आणा त्याला बी, त्याला बी सांभाळतो.
अहो तुम्हाला झोपडी होती, झोपडी राहिला तायडीचं लग्न झालं तेव्हा.
अरे कशाची झोपडी, पैलवान गडी होतो. आता पिळून पिळून रगात बी पिली माझं, नुसते हाडकं राहिले अंगात.
तायडी आल्यापासून तरी एवढं घर बघायला मिळतंय, नाहीतर काय लायकी तरी होते का तुमची?
अरे त्या जळल्याला रक्तातच घर उभा झालंय, जॉब तरी लागते का ह्याच्यात?
हम्म, काय नाही, तायडीमुळं एक दिवस बंगला पण उभा होईल इथं, बघाच तुम्ही.
त्या बंगल्याला कॉलम म्हणून घाल माझे हाडकं.
आता उठ चाल का नाही? हा धरा
आली
द्या ना पाणी.
कल बंद आण पाणी.
ए गपोरी माझ्या छत्रीत ये, गपोरी माझ्या छत्रीत ये, गपोरी माझ्या छत्री. अय
ए कोण आहे रे? ए
पोपटराव तुम्ही होय?
गोटू दादा तू आहे काय?
तुम्ही आहे म्हणून वाचला, दुसरा कोण असता का नाही चिंबावलाच असता.
हा काय मला काय चिंबावतो, मी आधीच चिंबलेला आहे.
बाई माणसं बिनसं बघून येत जा की राव पोपटराव.
आता तू असं तोंडावर छत्री धरून आल्यावर मी कसं काय, मला काय कळलं काय?
ऊन लागतंय राव पोपटराव.
ऊन
पण त्या दिवशी राव लय भारी काम केलं बरं का.
हा ना,
अहो आप्पाने मला घराच्या बाहेर काढलं होतं त्या तात्याचं ऐकून, पण राव तुमच्यामुळं मी राहिलो राव.
काय का नाही हो. मी काय म्हणजे राहिलो फिल तसले उपकाराची भाषा नको बोलू. कसं आहे माहिती आहे का, पोपटराव कोणाचा उपकार ठेवत नाही आणि कोणावर करत बी नाही.
लका हम्म
आपल्याला काय कर माहिती आहे का, पाचशे रुपये दे आणि आपला विषय मिटवून टाका इथंच.
कशाच्या बदल्यात
आता का त्या दिवशी एवढं लका तुला लाच कशाची लाच असते का ती?
म्हणजे लाच? अ पोपटराव, अहो तुम्ही साक्षात लाच मागताय लाच.
हा
तुम्हाला राव कळलं पाहिजेत काहीतरी राव.
अरे लाच नाही मागत मी. तुला वाटतंय ना पोपटरावने माझ्या उपकार केलं आणि मग मग आपलं उपकारापेक्षा ते आपलं पाचशे रुपये देऊन टाक.
नाही ते राव ते आहे की राव, त्याचं काय मी म्हणतोय का?
तुझा रस्ता तुला मोकळा आणि माझा रस्ता मला मोकळा, विषय मिटवून टाक. आणि तसंच जमत नसलं तर मग गावात फोन करून सांगा त्या बारावाल्याला, माझं पोपटराव येईन, जेव्हा येईन तेव्हा त्याला दारू द्यायची.
हम्म हम्म पोपटराव जाईल आणि दहा हजाराचे दहा रुपये, मग त्यापेक्षा पाचशे दिलेलं पा. पोपटराव पाचशे रुपये देतो तुम्हाला.
काय हा दे. ओके, आता विषय क्लिअर झालाय.
Finish finish.
ती छत्री घे आणि आता वर धरून जागे पर माणसं धडकायला दिसत का रे?
मी घेतो. सोडवा येऊ का?
नग मी जातो.
जाचाल का? नाही तर धडका कोणाला अजून.
अरे एक वेळ शान चुकन पेताड चुकत नाही रस्ता.
अय तात्या, तात्या,
हाय पोपटराव या,
अरे काय ला काय हे काय करून ठेवलंय रे असलंय तात्या? ही काय आहे? माणसाला येत येतंय का?
हळूच या, पात्रा बित्रा लागून घेतान.
त्याला गेट बीट करून घे
करायचंय कायला गेटला काय लगेच खर्च, एवढा खर्च पडवलं दोन गायांसाठी गेट करू होय मी.
का? अरे ती तुझ्या दोन आहेत ना, ती तुझ्यासाठी तुझी संपत्ती आहे. एखाद्याने चोरून बिरून नेल्या म्हणजे मग ह्या पेताडाला काय लागतंय?
कायला कोण नेईन चोरून?
एका बाटलीचे पैसे आले तरी ती घेऊन जात.
एवढी ताकद आहे होय यांना? हात या गेट मधून तर आत येऊन दाखवा एखाद्या चोरानी, असा कॉल मारतो ना त्याला या शेणातच.
अरे तुझं गेट लय अं, ही आहे का, एका लातात तिकडे जाईल.
हम्म लातात जाईन.
काय करतोय तू इथं उन्हातान्हाचं?
काय करायचंय?
काय करतोय इथं?
ही नको बाई शेणकूट काढायला. आणि ही उन्हा तानाचं काम सोडून आलो, म्हणलं गायांना ताण लागली असेल पाणी पाजावं.
लगा एवढ्या उन्हातान्हात मी हुडकत हुडकत त्या तिकडून तुला बांधा बांधाने होलपडत होलपडत आलो या.
या बसा. अयो
काय म्हणतो मग, काय चाललं तुझं?
काय चालायचंय पोपटराव?
हा बोला की.
लका त्या दिवशी तुम्ही येऊन लय मोठा उपकार केला बरं का.
काय रे?
आईला त्या आप्पाने आतापर्यंत नाही तर हा हाकलून दिला असतं मला.
ए आपा तू गेला का तात्या कोणाच्या नादी लागाव तिथं तुला कळते करायला का?
नादी लागायला मी काय केलं होतं? आता म्हणलं एक दिवस जावं आपलं क्रिकेट खेळायला, पण आता ये अंगलट येईन म्हणून काय माहिती या पोट्याच्या नादानी गेलेलो होतो.
अरे अरे ती ती जी काय म्हणतात त्याला, ते गुडू दादा लय वाईट माणूस आहे, त्याच्या नादी लागा नको तो.
हा त्याला कोण गावात चांगलं म्हणतोय तेव्हा हायच वाईट ती.
अरे बाबा ते असं दारात न झालं तरी माणसं दारा लावून घे.
आम्हाला माहिती काय, आम्ही गावाच्या बाहेर राहतो तोय.
हो तुला येड या, त्याच्या कशाला नादी लागायचं उगाच तुला का?
मी काय होऊन कुत्र्याला दगड मारीन का? आता ते झालं म्हणून जाऊ द्या मरू द्या.
अरे एखाद्या कुत्र्याला असती सवय अंगावर धावून यायची, मग आपण का नादाला लागायचं का लय?
आता त्या पोरांच्या नादानी गेलो होतो, माझ्या काय डोक्यात ही.
राहू दे तात्या, पोरा सोराची कुठं भांडणं घालून हे करून बसतो.
हा
बरं आता मी का म्हणतो आखे आज मग
हम्म
आहे का नाही आज आपल्याला?
काय पाहिजे?
हा
असली अवस्था झाली, चालता बी आहे ना, आणि काय पाहिजे का नाही? जरा गुंड्या लावावा. चांगल्या घरातलं माणूस असलं तरी बिला का असं वागायचं म्हणल्यावर कसं जमन?
झालं कोण बघायचं आपल्याला आता?
हा, त्या वहिनीत जाणू कसं सांभाळतात तुम्हाला?
अरे वहिनी तर काय मग अं, ठीक आहे, पाचशे रुपये आज काय आहे का नाही?
डायरेक्ट पाचशे पन्नास नाही, शंभर नाही, पन्नासात काम होतं का नाही?
मग
होतं का नाही पन्नासात काम?
काय होतं पन्नास हजार? सकाळ तीनशेची पिलूया नाश्ता केला का वाटतंय आताच.
त्या घरात सामान तरी आहे का? बिचाऱ्या त्या वहिनीच्या हाल ती जाऊ दे मरू दे. आधी मला चहा पाजा, वहिनीची गाडी घेऊ दे, लई दिवस झालं गाठ नाही घेतलेली. मग बघू काय असेल ते.
आता तुला चहा पाजायचा का?
मग
मग त्यात आणखीन वीसचा तोटा.
तुम्ही नका पाजू, आम्ही आमच्या वहिनीच्या हातची पिऊ. हो,
आकाशात वहिनीला म्हणलं सकाळी मला चहा दे, ते म्हणले बोलतात तिकडे जाऊन चहा बी काय नाही.
तुम्हाला कोरा लागतो, वहिनीकडून देते. हा मग
का आधी मला करायचं मग दूध वाटायचं.
बघा आता, चला काही नाही, वहिनी समोर देतो, चला बघू आपण.
बरं दे पाचशे चल. कसं आहे?
काय हाल करून घेतल्यातला का?
अरे तू आता संगत सोडली रे माझी, तू पाहिजे होता माझ्या बरोबर.
हा आम्हाला सांग, तिलाच घेऊ नका, बस झालं आमचं.
का
नाही आता आम्ही सोडला रस्ता देऊ.
तुला नाही एक दिवस पाजले तर माझं नाव बदलून ठेव.
उडी मारा तिथून.
हा उडी मार पडा मारा इथं. मला उडी मारायची का तात्या? दर इकडे ये चल.
आता काय उचलून नेऊ वय? आईला अवघडच आहे का.
काय तुझ लवकर.
काय करू आता बघ की, आता नशिबात पडला माझ्या पेताडा ही, जे माझ्या नशिबी आले ते भोगायचं आता, सोडून तर देता येते का मग? तूच सांग आता काय करू मग.
ए होय का?
बरं ठेवू का ग, आले ते बघते काय म्हणते.
वहिनी नीट पाऊल टाके. काय वहिनी बस खाली.
काय म्हणता भाऊजी बोला.
काय तुमच्याकडे झालं
लय दिवसात नाही येणं केलं हो तुम्ही.
आता काय सांगायची, काम आणि उरकत आहे वय.
हा येऊ दे भाऊजी, पाणी दे.
हं, धरा बसा.
आला का ते मला नाही तात्याला पाणी दे मी म्हणलं. हा एवढं काय झालं जाण करायला?
बराच काढून नव्हे आला दिवसभर,
आहो तिकडं आला त्यो रानात, म्हणलं कुठं तरी हेल्प पडन म्हणून घरी आणून सोडला,
सकाळपासून माणूस घरी नाही, आताशी चाललाय घरी.
म्हणून मग सोडाय आलो. म्हणलं
सकाळी का घरी घर सोडले या.
त्याच्या नादाने वहिनीच्या हातचा चहा भेटन म्हणून सोडवायला आलो.
तुम्ही पण यायचे ना त्यांच्या बरोबर कोरी घेऊन.
नाही वहिनी, मी आता घेतोय का कुठं? हा मी आपला मला आपला कोरा चहा करा.
काय सांगताय ते घेता असताना तुम्ही,
दिसलोय का कावा तुम्हाला? कावा त्याच्या बरोबर असतो का मी?
पण तुम्ही ह्यांच्याबरोबर राहून तुम्हाला पण सवय लागल.
अय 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 बाद झालं लका. काय माझं जोडीदार आलं की तुला लय सुस्त काय बोलायचं? हा
नक्की
काय बोलले मी आता?
मग चहा कर म्हणलं तर तुला एवढा कशाचा राग आलाय? हा
करते की चहा, नाही म्हणली का मी? चहा तर करायचंच की.
अम- मग मग तुझी पाहुणे रावळे आल्यावर कसं मग अं, मटण आणा, मढेला जावा, दळून आणा. हा
मग तुमच्या माणसांना काय करत नाही का मी? हा
मग एवढं काय पाणी?
किती केलं तरी कमीच तुमच्या गणागोताला.
हा हा असू द्या वहिनी.
अहो काय भाऊजी सांगू, किती केलं तरी बाबा नाहीच म्हणतो. सारखं तुझ्या पाहुण्यांना आणि माझ्या पाहुण्याला, माझे पाहुणे काय करायचं इथं आल्यावर?
ए, जाऊ दे.
आ-
हा सारखं माझ्या पाहुण्यांचंच दिसतं, तुझी पाहुणे आणि तुझी पाहुणे.
आव आव जाऊ द्या वहिनी, नका नका गमत करत
हा अहो
चहा ठेव,
होतो.
काय सांगायचं भाऊ, रोजच टुनटुन सारखं.
चहा ठेव, चल जाऊ दे.
हा चहा ठेव.
नको नको वहिनी.
उगा मी म्हणून टिकली नाही तर असं कोण टिकणार नाही तर.
ए
हा
हे रोज असं प्यायचं खायचं, कामधंदा करायचं नाही काय नाही.
ए लय रान हाण नको मोरच, चहा ठेव.
हे तू गप जाऊ दे. खरं बोलल्यावर का वहिनी तुम्ही आवरो तुम्ही तर म्हणून सांभाळलं नाही तर कोण नसतं सांभाळलं, खरंच नसतं.
काय कोण सांभाळायचं या असल्या पेताळ्याला? रोज कामधंदा करायचं नाही काय नाही, जी करते त्याला करून द्यायचं नाही काय नाही.
असू द्या.
म्हणजे तू बहिणीच्या साईड काय लागला का आता?
हा
मी काय करतो, मी नंतर येईन चहा प्यायला, मला आत्ताच अर्जंट काम आठवलं.
होय का?
हा मग येऊ का मी?
बरं तेवढं आपलं बघ की मग.
लाईट आली असेल मला भेटणार नंतर. हा गावात भेट नंतर.
कुठं?
येऊ का?
होय का?
हो वहिनी येऊ का?
हो राहू दे, थांबा भाऊजी मी चेक करते.
हा नंतर चहा पी.
अहो थांबा थांबा करते चहा.
नको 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 नको
अहो
ए
नको नको.
ए, काय लका तमाशाच राव.
बघा गेलं का ते भाऊजी तुमच्या कालव्यान निघून, चहा नाही केला आणि काय सगळं राहिलं इथं जाग्यावर.
आ, तो बडा बडा करते किती खंडीवरून काय मग.
काय बाडा बाडा. हा तुम्ही आता आल्या जोडीदार कोण ते त्यांच्या मोरं काढले की खाण्यापिण्याचं.
का वहिनी असं बसलात?
अहो तुमचं भाऊ सकाळी गेलेला अजून आलं नाही तर.
तात्या अजून नाही आलं?
नाहीत ना.
आयला एवढा वेळ नाही लागत त्यांना घरी यायला.
काय माहिती अहो, तिन्ही सांज व्हायला आली तरी कुठं दिसेना तर.
यायला पाहिजे होता. एक मिनिट हा, पाहतो मी, शोधतो गावामध्ये असतीलच.
बघा बघा तेवढं बघा.
बंड्याला. हॅलो बंड्या, आपल्याला गावात जायचं रे जरा. हा ये लवकर ये. हा मी येतोय तिथं, ये बघा.
काय आपण लागा त्या केशाची एका फोनवर यायला तयार होतो लागा, केशाला काय जाणच नाही लागा आपली. किती वेळ झालं थांबलोय आपण?
हा हा
हा लका काय लका त्याचं असं असतं का मुख्या?
नाही.
हा लका मी बी कोणाबरोबर बोलतोय का अंगे बदक बोच्या बरं काय कळा ना बी त्याला, या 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 करतोय. हा ते कधी यायचं काय माहित केशा, लय वेळ झाला का मागून यायना इकडून यायना कुठूनच यायना. हरवलं काय ती रोज चाडा विसरलं काय?
हा
इथंच थांबतो गेला का आपण?
हा हा. ए,
अरे केश किती वेळ लागा, कधीच थांबलोय तुला.
अरे बस बाबा, तात्या सकाळ धरणं घरी नाही आलं.
काय झालं पण?
तात्या घरी नाही आलं बाबा, कुठे गेल्यात काय ना, असं नाही कधी करत. वहिनीले का हा ना, वहिनीले काळजी करतात.
तुमचं तात्या येतो का पाच सहा वाजता घरी संध्याकाळचं?
तात्या इकडं चाललं होतं रस सकाळी सकाळी वहिनीला. बरं ऐका ना, तुम्ही इकडं मकाकडे बघा, मुख्या तू कुठं बघतो, तू बी त्याच्यासोबत जा तिकडंच.
हा, मी मी इकडे जातो.
हा मी इकडे बघतो द्राक्ष. तात्या, अय तात्या.
तात्या, ए तात्या, तात्या, तात्या.
लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.